नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कोकणाच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. कालच्या ब्लॉगमध्ये आपण पडेलगावचा आठवडी बाजार आणि तसंच शिमग्याची तयारी बघितली. आजही आपण जाणार आहोत आपल्या वाडीमध्ये, केळकरवाडीत, आणि पूर्ण गाव बघणार आहोत, वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहोत. बघूया आजचा दिवस कसा जातो. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही इथे बघाल तर इकडे गाई आलेल्या आहेत, तिकडे समोर पण गाय आहे. आणि हा सकाळचा असा आमचा नजारा किल्ल्याजवळचा. तर चला जाऊया आपल्या वाडीमध्ये.
पालखी नाही, निशाण घेऊन येतात.
आता आहे ना जेवण आलेलं आहे, वडे आहे, चिकन आहे, सोलकढी आहे आणि इकडे चिकनचा रस्सा आहे. तर चला जेवूया. आणि तर चला मित्रांनो, आता आहे ना आपण विजयदुर्ग एस टी डेपोच्या आगारमध्ये आलेलो आहे. समोरच तुम्हाला आहे ना हा एस टी डेपोचा आकार दिसतोय. त्या सर्व काही मुंबईमधून एस टी येतात ना, तर इकडे ते थांबतात, तुम्ही ते बघू शकतात. हा असा आगार आहे एस टी डेपोचा. आणि इथून जर तुम्ही सरळ आलात तर सिंधुदुर्ग बँक आहे बाजूला आणि समोरच तुम्हाला इकडे किराणा मालचे असे दुकानं वगैरे दिसतील गावचे. आणि जर तुम्हाला ट्रॅव्हलने जायचं असेल ना तर सकाळी आठ वाजता इथे साई पूजा ट्रॅव्हल लागते. इथे विठ्ठल सरप विठ्ठलवाडी रंगमंच म्हणून तिकडे अ, रिक्षा स्टँड आहे. इकडे साई पूजा ट्रॅव्हल लागते सकाळी आठ वाजता आणि तिचं बुकिंग आहे ना समोरच त्या काकांचं दुकान आहे, तुम्हाला दाखवून बघा. हे जे दुकान आहे ना इकडे साई पूजा ट्रॅव्हलची बुकिंग केली जाते. त्यांच्याकडे सकाळी आठ वाजता विजयदुर्ग ते एल्फिस्टनपर्यंत जाण्यासाठी बुकिंग घेतली जाते. असं काही हा गावचा चौक आहे.
त्याच्यात घेतलंय झाला कोर्स झाला मी फोटो दाखवतो.
तेव्हाच करून घेतलेली. आता आपण मेन्शन करतो तुझं केलं नाही काय.
म्हाका म्हाका I D बनवची, I D बनवू मध्ये सिव्हिल बनवची म्हाका. तू सी व्ही बनवून ठेव, मग त्याचं मी कॉपी करतो.
तुला मी सी पाठवतो माझी तुम्ही कसे पाठवणार सगळं पाठवतो.
सुनीलला आपण कॉन्टॅक्टमध्ये असतात.
आणि मी त्याला विचारून ना, पण नाही रे, मी आपण सोबत नाही बोलत. किती वर्ष झाले.
तर चला मित्रांनो, आता पुन्हा एकदा आपल्या विजयदुर्गाच्या बीचवर आलेलो आहे. पाठीमागे बघू शकता खूप सुंदर असा समुद्र आहे आणि संध्याकाळची वेळ आहे, सहा वाजले साधारण. पाठीमागे तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा सूर्य आपल्याला बघायला मिळतोय आणि असा काय हा व्ह्यू आपण इथे बघतोय सुंदर असा. तर या व्ह्यू मध्ये तुम्हाला सूर्य आपल्याला मावळताना दिसतोय सुंदर असा. आणि खूप असे पर्यटक आज विजयदुर्गाच्या आपल्या किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेले आहेत. इकडेही तुम्ही बघू शकता खूप असे पर्यटक आहेत आणि आज आईला पण घेऊन आलेलो आहे बीचवरती. सर्व असे पर्यटकांनी खूप सुंदर असा आपला दिसणारा हा विजयदुर्गाचा समुद्र. गावी आलो तर रोज मला सूर्यास्त होताना दिसतोय आणि असा सूर्यास्त फक्त आपल्या कोकणातच आपल्याला अनुभवायला मिळतो. चला मित्रांनो, आता आहे ना आपण होळीला नारळ देण्यासाठी आलेलो आहे आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी गावी नारळ दिला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता किरण आहे आणि किरण आता पूजेची तयारी करतोय. किरण, तुझं पण यूट्यूब चॅनल आहे ना?
हो.
काय नाव?
Kiran at the rate Kiran Kelkar twenty eight.
Twenty eight ना? ओके. तर नक्कीच किरणच्या चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. खूप सुंदर असे कॉन्टेंट तुम्हाला कोकणातले बघायला मिळणार आहे.
बस असं नाही, अरे वाचतो या काही नाही.
नारळ का ठेवलं तू?
ना- आता इथे एक आहे. हा.
हा.
लव गरजे फोनाचा तर.
माहित आहे ना तुका?
आणि माका कळत नाही त्यामुळे एकदा दाखवलं तर.
तुका काय नाही करणार. तिकडनं मारा, तिकडनं. हो, तिकडनं त्या बाजून त्याच्यावर.
मी काय करतो ते दिसेल.
हा वा, हा आता दिसेल बरोबर.
हा.
तिकडून फिरवायचं. दादा कांदा घे. ए केतन आहे, केतन खाली आणते का?
हॅलो.
कसं ना काय सुख आता नाही रे.
अरे सकाळी टाकणार तू बाबा. तू सक- सगळा सकाळी टाकणार तू. हा, सकाळी टाकणार सगळं. साडेपाच वाजता बघतो लाईव्ह असतात.
करून गारानं घालते, घाबरू नको तू.
राव.
भांडी मी बाजू ठेवा.
माझा
हो, इकडे ह्या दगडावर फोडाय फोडायचा ह्या दगड
होय.
नंतर नाही पुरता.
मानकरी लागतं ते.
नाही रे बाबा, नाही सोडवत नाही तुम्ही. अरे तीन मधलं तो औष्णिक ऊर्जा आणि होता बघ, ता लिहिलं आणि खजुतरी आणि दोन लिहिलं सत्तर रुपयाच्या बाद.
हम्म.
जय जय जय.
ते होय ते गारण घालतो. नाही, गारण घालतो ना ते. मग मी नाही वाजवत, दुसरे वाजवत.
कोण तो?
मी तो अ, पेपर ना परवा नाही पेपर. नाही, उद्या आहे बाबा, परवा रविवार आता. मग जरा सोमवारी पेपर ना. गिरजो बघितलं कसं. मग संपलं आयुष्याचा एक पार्ट खलास. उसके बाद करियर.
आज तुम्ही तुमचं झालं ना.
किरण गाराणं घालतो.
हे बाबा होय देवा आणि तू होये.
तिघांचं तिघांचं
अं, किरण केळकर आणि प्रकाश केळकर अं, आणि सादेव केळकर यांचं नारळ ठेवलेला अं, ते मान्य करून घे, श्रीफळ ठेवलं मान्य करून घे.
आणि साधव केळकर हां हॅलो हां
काय व्हिडिओकडे मुंबईपासून ते काय ब- जे काय हाक मारत असतील ते अं, सुखी ठेव सगळ्यांका, ब- चांगला हे कर.
सगळी पुण्यापासून मुंबईपासून सगळी हत त्यांका चांगला सुखी ठेव.
आणि तुझी काय हाक मारत तिकडनं असतील त्यांका तुझ्या त- तुझ हाकेक धाव तू त्यांच्या ही तुमच्या चरणी पडत.
हां
आणि काय चूक आमच्या आमच्याकडून चूक काय चूक झाली असतात ते काय क्षमा कर, का वेळी वाकडी सेवा केलेली आम्ही ती मान्य करून घे देवा महाराजा.
धर अगरबत्ती लाव.
होय हे आता म- रामदास केळकर म्हणजे भाऊबंद, तीन भाऊबंद यांनी श्रीफळ ठेवलेला तो मान्य करून घे.
प्रदीप केळकरचा बी नाव घे, सुरेश केळकरचा नाव.
अं, प्रदीप केळकर, सुरेश केळकर आणि रामदास केळकर यांनी ता नारळ ठेवलेला, श्रीफळ ठेवलेला तो मान्य करून घे.
हां
आणि ज्यांची काय इच्छा असतात, मनोकामना असतात ते पूर्ण कर. तु- तुझ्या हाकेला धावून येतात, पण हा हाक ते द्या- मु- मुंबई असून दे, खय असून दे, तुझे हाक देतात ते त्या हाकेला तू धावून जा देवा महाराजा, आणि तुझी इच्छा पूर्ण कर सगळ्यांची.
टायम आहे
कुठं कुठून आणलं? अं, गणपत केळकर यांच्या अं, घरातले भाऊबंद यांनी नारळ श्रीफळ ठेवलेलो हा, तू मान्य करून घे.
दीपक केळकर.
आणि ज्यांची काही इच्छा असतात काय मनोकामना असतात ते बाहेर मुंबईपासून जे काय काय हाक मारतात पण इकडे येऊ शकत नाही, पण त्यांचे हाक हा पण ते तिथे जा तू, त्यांची काय हाक असेल ते मान्य करून घे बाबा.
सगळे मुंबईपासून तिकडून तिकडून आहात, त्यांका सांभाळून चांगला ठेव. तिकडे गेली होती त्यांका मान्य कर, त्यांका ठेव चांगला.
ते काय चुका झाली क्षमा कर, त्यांचं काय ब- मनोकामना असेल पूर्ण कर देवा, कारण काय सगळ्यांना सुखी ठेव देवा. दूर झालो.
हं? फोडू.